अमेरिकेच्या दक्षिण कॅरोलिना राज्यामधील सेंट हेलेना बेटावर झालेल्या गोळीबारामध्ये चार जणांचा मृत्यू झालाय, तर किमान वीसहून अधिक लोक जखमी सुद्धा झाल्याची माहिती आहे. बारा ऑक्टोबरच्या मध्यरात्री ही घटना घडलेली आहे आणि गोळीबार जेव्हा झाला तेव्हा या ठिकाणी शेकडो लोक जमलेले होते अशी माहिती सुद्धा ब्युफोर्ट काउंटी शेरीफ कार्यालयानं दिली आहे. जखमींना तातडीने रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय, तर शेरीफ कार्यालयानं या घटनेला दुःखद आणि कठीण म्हटलेलं आहे. प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे आणि त्यांनी नागरिकांना माहिती देण्यासाठी पुढे येण्याचं आवाहन सुद्धा केलंय. तालिबानचे दोनशे सैनिक मारल्याचा दावा पाकिस्तान करत आहे, तर गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये लष्करी संघर्ष सुरू आहे. अफगाणिस्तानने नुकताच पाकिस्तानचे अठ्ठावन्न सैनिक मारल्याचा दावा केलेला होता आणि आता या दाव्याला पाकिस्तान लष्कराने प्रत्युत्तर दिलंय. रात्री चकमक झाली आणि या चकमकीमध्ये अफगाणिस्तानचे तेवीस सैनिक आणि तालिबानी मारले गेलेले आहेत असा दावा सुद्धा पाकिस्तान करत आहे. तालिबानी छावण्या, चौक्या आणि दहशतवादी प्रशिक्षण केंद्रांवर अचूक हल्ले तसंच प्रत्यक्ष छापे टाकण्यात आलेले आहेत असं सुद्धा पाकिस्तानचं म्हणणं आहे. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या सीमेवर तणाव वाढल्याचं पाहायला मिळतंय. तालिबानने काबूलमधील एअर स्ट्राईक नंतर अठ्ठावन्न पाकिस्तानी सैनिक ठार मारल्याचा दावा केलाय. पाकिस्तानने त्यांच्या भूमीवर दडलेल्या आयसिसच्या दहशतवाद्यांना हटवावं आणि त्यांना सोपवावं असा इशारा सुद्धा तालिबानने दिलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये तीस जण जखमी झाल्याची माहिती आहे. तालिबानकडून सीमेवर मोहिमा चालवल्या जात असून वीस तालिबानी सैनिक सुद्धा ठार झालेत. अफगाणिस्तानने पाकिस्तानी प्रांतांवर प्रत्युत्तरादाखल हल्ले केल्याचं सुद्धा स्पष्ट केलंय. पाकिस्तानने बेकायदेशीर अफगाण निर्वासितांविरोधात कारवाई तीव्र केली आहे. क्वेटामध्ये सुरक्षा दलांनी छापे टाकले आणि अनेक अफगाण नागरिकांना ताब्यात घेतलेला आहे. कागदपत्र नसलेल्या परदेशी नागरिकांना देश सोडण्यासाठी दिलेली ही मुदत संपली आणि त्यानंतर ही कारवाई सुरू झाली आहे. ताब्यात घेतलेल्यांना डिपोर्टेशन सेंटरमध्ये हलवलं जात आहे, तर पाकिस्तानच्या बेकायदेशीर परदेशी नागरिकांच्या डिपोर्टेशन योजनेअंतर्गत ही मोहीम राबवली जाते आहे. जवळपास दोन दशलक्ष अफगाण निर्वासित देशांमध्ये असल्याचा अंदाज आहे. दरम्यान मानवाधिकार संघटनांनी या कारवाईवर तीव्र शब्दात टीका सुद्धा केली आहे. अफगाणिस्तान पाकिस्तान सीमेवरील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर तालिबानने कठोर इशारा दिलाय. पाकिस्तानकडून होणाऱ्या कोणत्याही आक्रमणाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा तालिबानी प्रवक्त्यांनी स्पष्ट केलंय. अफगाण हद्दीमध्ये केलेले हवाई हल्ले आणि गोळीबार यामुळे परिस्थिती आणखी चिघळल्याचं पाहायला मिळत आहे. तर पाकिस्तानने टीटीपी दहशतवाद्यांना आश्रय देत असल्याचा आरोप अफगाणिस्तानवर केलाय. तालिबानने हे आरोप फेटाळून लावलेले आहेत आणि अगोदर पाकिस्तानने अफगाण निर्वासितांना परत पाठवण्याची मोहीम हाती घेतली आहे, त्यामुळे तणाव निर्माण झालाय.
इस्रायल संरक्षण दलाने हमासच्या ताब्यामध्ये असलेल्या ओलिसांना परत आणण्यासाठी ऑपरेशन रिटर्निंग होम नावाचं अभियान सुरू करण्याची घोषणा केली आहे. I D एफनं एक्स माध्यमावर पोस्ट करत ही माहिती दिलेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीने झालेल्या करारानुसार इस्रायल सुमारे दोन हजार पॅलेस्टाईनी कैद्यांना सोडणार आहेत आणि त्या बदल्यामध्ये इस्रायली ओलिसांची सुटका केली जाईल. याचबरोबर गाझापट्टीमध्ये तातडीने पूर्ण मदत पुरवली जाणार आहे. शांती योजनेच्या पहिल्या टप्प्याच्या पूर्ततेसाठी अमेरिकेचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ गाझा इथं पोहोचले. इस्रायल आणि हमास यांच्यामधील प्रस्तावित शांतता योजनेच्या पहिल्या टप्प्याची अंमलबजावणी करण्यासाठी स्टीव्ह पट्टीवर पोहोचल्याचं पाहायला मिळालं. दोन्ही बाजूंनी करारामधील अटींचं पालन केलं जातं आणि याची खात्री सुद्धा करायची होती. त्यामुळे विटकॉफ यांनी ही भेट घेतलेली आहे आणि ही भेट बरीच महत्त्वाची मानली जाते. पहिल्या टप्प्यामध्ये युद्धबंदी आणि मानवतावादी मदत सुरळीत पोहोचण्यावर लक्ष केंद्रित केलं जात आहे. विटकॉफ इस्रायल आणि हमास या दोन्ही पक्षांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याची शक्यता. इस्रायल हमास युद्धविरामाचा मध्यपूर्व देशांकडून स्वागत करण्यात आलंय. मात्र असं असतानाच इराण एकटा पडल्याचं चित्र आहे. अमेरिका आणि अरब राष्ट्रांमध्ये शांतता करारासंदर्भात सकारात्मक प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत आणि असं असून ट्रम्प यांच्या मध्यपूर्व दौऱ्याची तयारी सुद्धा सुरू आहे. दरम्यान इराणचे पारंपरिक साथीदार हिजबुल्ला, हमास आणि सिरियातील असद सरकार कमकुवत झाल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. इराणचा अणु कार्यक्रम सुद्धा मंदावलाय आणि त्यामुळे सुतोवाच करण्यात येत आहेत. चीन आणि रशियाकडून सुद्धा मदत अपेक्षित आहे आणि हीच अपेक्षित मदत मिळत नसल्यानं इराण आणखीनच कोशामध्ये गेल्याचं चित्र. अमेरिकेमध्ये सरकारी शटडाऊन सुरू असताना राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पेंटागॉनला महत्त्वाचे निर्देश दिलेत. शटडाऊनमुळे वेतन थांबवण्याच्या शक्यतांमुळे ट्रम्प यांनी सर्व उपलब्ध निधीचा वापर करून सैनिकांना पंधरा ऑक्टोबरपर्यंत त्यांचं वेतन मिळायला हवं असे आदेश दिलेले आहेत आणि या निर्णयामुळे अमेरिकेच्या सैनिकांचं वेतन वेळेवर होईल, ज्यामुळे त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाहीये. शटडाऊनमुळे अनेक सरकारी कर्मचाऱ्यांचा वेतन थांबवण्याची शक्यता, मात्र तरीसुद्धा राष्ट्राध्यक्षांनी सैनिकांच्या वेतनाला प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनी आयातीवर शंभर टक्के टॅरिफ लादण्याच्या दिलेल्या धमकीला चीननं सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. आम्हाला व्यापारी युद्ध नको आहे, पण आम्ही याला घाबरत नाही. अमेरिकेने धमक्या देण्याऐवजी चर्चेच्या माध्यमातून मतभेद सोडवावेत असं आवाहन चीनच्या वाणिज्य मंत्रालयानं केलंय. उच्च टॅरिफची धमकी वारंवार देणं हा चीनशी संबंध ठेवण्याचा योग्य मार्ग नाही. जर अमेरिकेने आपल्या कृतीवर ठाम राहायचं ठरवलं तर चीन आपल्या अधिकारांचं आणि हितांचं रक्षण करण्यासाठी निश्चितपणे जसाच तसं पाऊल उचलेल असं सुद्धा चीनचं म्हणणं आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बारा ऑक्टोबरला चीनसोबतचे तणाव कमी करण्याचे प्रयत्न करत चीनी राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांचा आदर व्यक्त केला. ट्रम्प यांनी पोस्ट करून सांगितलेलं आहे, चीनबद्दल काळजी करू नका, सर्व ठीक होईल. राष्ट्राध्यक्ष शी यांच्यावर सध्या वाईट वेळ आली आहे आणि त्यांना त्यांच्या देशात मंदी नको आहे आणि मलाही नको आहे. अमेरिकेला चीनचं नुकसान नाही तर मदत करण्याची इच्छा असल्याचं सुद्धा ट्रम्प यांचं म्हणणं आहे. दोन्ही देशांमधील व्यापार चर्चा अनिश्चित बनलेली आहे आणि चीनने शुल्क युद्धाची इच्छा नसताना त्याला घाबरत नसल्याचं स्पष्ट केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा चेहरा एक डॉलरच्या नाण्यावर प्रतिमा छापण्याचा प्रस्ताव जगभरात चर्चेचा विषय बनलाय. हे नाणं दोन हजार सव्वीस मध्ये अमेरिकेच्या स्वातंत्र्याच्या दोनशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त जारी करण्याची शक्यता आणि या प्रस्तावामुळे केवळ राजकीय वादविवादच नाहीत तर प्राचीन रोमन नाण्यांच्या अभ्यासकांमध्ये सुद्धा वादाची ठिणगी पडली आहे. सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी रोममध्ये सुद्धा अशीच एक घटना घडलेली होती आणि त्यावेळी नाण्यांवर जिवंत व्यक्तींच्या प्रतिमा छापण्याची पद्धत सुरू झाली आहे. याच कारणामुळे रोमन प्रजासत्ताकाच्या पतनास सुरुवात झालेली असून इतिहासकारांचं मतही असंच आहे. अमेरिकेमधील नोबेल पुरस्कार विजेते अभिजित बॅनर्जी आणि त्यांची पत्नी एस्थर डुफ्लो हे लवकरच स्वित्झर्लंडमधील झुरिच विद्यापीठामध्ये काम करण्यासाठी जाणार आहेत. झुरिच विद्यापीठामध्ये ते अर्थशास्त्रासाठी एक नवीन केंद्र स्थापन करणार आहेत असं सुद्धा विद्यापीठाने जाहीर केलंय. मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या संस्थेमध्ये अनेक वर्षांपासून काम करणाऱ्या नोबेल विजेत्या जोडप्यानं आता अमेरिकेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय आणि या निर्णयामुळे आश्चर्य सुद्धा व्यक्त होत आहे. यामागे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या एका निर्णयाचा हात असल्याचं बोललं जात आहे. सुदानच्या अल फशीर शहरामध्ये पॅरामिलिटरी फोर्सने केलेल्या ड्रोन आणि तोफखान्यांच्या हल्ल्यात साठहून अधिक जणांचा मृत्यू झालाय. या हल्ल्यामध्ये नागरिकांनी आश्रय घेतलेल्या एका ठिकाणाला टार्गेट करण्यात आलं. स्थानिक रहिवाशांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये हल्ल्यानंतरचे भयंकर दृश्य दाखवण्यात आलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये इमारतींचं मोठं नुकसान झालेलं असून आजूबाजूच्या जळालेल्या फर्निचरचे तुकडे विखुरल्याचं पाहायला मिळत आहे. क्रिप्टोकरन्सी कोसळली आणि त्यानंतर युक्रेनमध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बत्तीस वर्षीय क्रिप्टो गुंतवणूकदार कॉन्स्टँटिन गॅलिश यांचा मृतदेह त्यांच्या लॅम्बॉर्गिनी कारमध्ये आढळून आला. कोस्टा कुडो या नावाने ओळखला जाणारा गॅलिश सोशल मीडियावर लोकप्रिय होता. दरम्यान तीस लाख डॉलर्सचं नुकसान झाल्याचा अंदाज बायनान्स स्क्वेअरने वर्तवलेला आहे आणि हा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा अधिकृत तपास सध्या सुरू आहे. मात्र या प्रकरणामुळे क्रिप्टो गुंतवणुकीची जोखीम पुन्हा एकदा समोर आलेली आहे आणि या बाजारामधील घसरणीचा गंभीर परिणाम या भागांवर दिसून येतोय.
पेरूमध्ये रातोरात राजकीय भूकंप झाल्याचं पाहायला मिळालं. महाभियोगानंतर राष्ट्राध्यक्ष दीना बोलुआर्ते यांना पदावरून हटवण्यात आलेलं आहे. जोस चेरी यांना नवे राष्ट्राध्यक्ष म्हणून सूत्र त्यांनी हाती घेतलेली आहेत. संसदेमधील चर्चेनंतर बोलुआर्ते यांच्या अनुपस्थितीमध्ये मतदान घेऊन त्यांना हटवण्यात आल्याची माहिती आणि त्यांच्यावर गुन्हेगारी रोखण्यात अपयश आल्याचा ठपका सुद्धा ठेवण्यात आलाय. अडतीस वर्षीय वकील जोस जेरी यांनी शपथविधीनंतर सलोखा कायदा आणि निष्पक्ष निवडणुकांचं आश्वासन दिलं. गेल्या दशकामध्ये पेरूला सातवे राष्ट्राध्यक्ष मिळाले. उत्तर कोरियाने प्योंगयांगमध्ये झालेल्या भव्य लष्करी परेडमध्ये आपल्या सर्वात धोकादायक लांब पल्ल्याच्या अण्वस्त्र क्षेपणास्त्रांचं प्रदर्शन करत जगाचं लक्ष वेधलेलं आहे. किम जोंग उन यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी वर्कर्स पार्टीच्या ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त ही परेड पार पडली आहे. परदेशी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमात नवीन आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची झलक सुद्धा दाखवण्यात आली आहे. उत्तर कोरिया लवकरच या क्षेपणास्त्रांची चाचणी घेण्याच्या तयारीत असल्याची शक्यता सुद्धा व्यक्त होती आहे. मेक्सिकोमध्ये अतिवृष्टीमुळे भीषण परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. पूर आला आणि भूस्खलनाच्या घटनांमुळे आतापर्यंत जवळजवळ एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. वेराक्रूज, हिडाल्गो आणि पुएब्ला या राज्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालेलं असून हजारो घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. वेराक्रूजमध्ये पाचशे चाळीस मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद सुद्धा झाली आहे. पोझारिका शहरामध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता पूर आला आणि त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. लष्कर आणि नौदलाकडून युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू असून संपर्क तुटलेल्या अनेक समुदायांपर्यंत मदत पोहोचवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. जो बायडन यांना प्रोस्टेट कॅन्सर झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. सध्या बायडन रेडिएशन्स आणि हार्मोन थेरपी घेत असल्याची माहिती त्यांच्या प्रवक्त्यांनी दिली आहे. राष्ट्राध्यक्षपद सोडलं आणि त्यानंतर त्यांना या आजारानं वेधलेलं आहे. आजाराचं निदान झालंय. ब्याऐंशी वर्षीय बायडन यांनी प्रकृतीच्या कारणास्तव पुन्हा निवडणूक न लढवण्याचा निर्णय सुद्धा घेतलेला होता, ज्यामध्ये ट्रम्प यांनी निवडणुकीमध्ये डेमोक्रॅटच्या उमेदवार कमला हॅरिस यांचा पराभव केला. बायडन सध्या त्यांच्या प्रकृतीवर लक्ष केंद्रित करतायत अशीही माहिती. नेपाळचे राष्ट्राध्यक्ष रामचंद्र पौडेल यांना प्रकृतीच्या अचानक उद्भवलेल्या समस्यांमुळे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. मात्र त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. राष्ट्राध्यक्षांना अचानक तीव्र डोकेदुखी आणि उलट्यांची तक्रार जाणवली आणि त्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. डॉक्टरांचं पथक सध्या पौडेल यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून असल्याची सुद्धा माहिती.
उत्तर प्रदेशमधील अयोध्या इथं दीपोत्सवाच्या भव्य आयोजनाची तयारी सध्या सुरू आहे. यंदाच्या उत्सवामध्ये भगवान राम यांच्या जीवनाशी निगडीत आणि इतर विषयांवर आधारित एकवीस सादरीकरण असलेली शोभायात्रा अयोध्येच्या रस्त्यांवरून जाणार आहे. सादरीकरण अनोखं असणार आहे आणि यामध्ये रावणाच्या अकरा फूट उंच प्रतिमा असतील. दिवाळीच्या पूर्वसंध्येला अयोध्येमध्ये दीपोत्सव सुद्धा साजरा होणार आहे आणि ज्यामध्ये सरयू नदीच्या काठावर सुमारे अठ्ठावीस लाख मातीचे दिवे प्रज्वलित केले जातील.